पुणे शहरातील हडपसर आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या निकालानंतर या ठिकाणी असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या दोन्ही उमेदवारांनी उच्च न्यायालयात आधी आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टात धाव घेत या सगळ्या निकाला प्रोसेसची जी आहे ती पुनर्पडताळणी करण्यासाठी एक याचिका दाखल केली होती आणि त्यानंतर आता जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडून या दोन्ही मतदारसंघासाठी मतांची जी पुनर्पडताळणी आहे त्याचे आदेश दिलेले आहेत. सचिन दोडके जे खडकवासला मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसच्या पक्षाचे उमेदवार होते, काय नेमकी ही प्रोसेस असणार आहे? उद्यापासून ही पुनर्पडताळणी होईल. तुम्ही जेव्हा अर्ज केला होता तेव्हा त्या अर्जामध्ये काय म्हणलं?
ॲक्च्युली मी आज नाही अर्ज केलेला. ज्या दिवशी मतदानाची मतमोजणी चालू झाली त्यावेळेला पहिली मशीन उघडल्या उघडल्या आम्ही त्यांना अर्ज दिला होता की बाबा आम्हाला मशीनमधले जे आकडे येतात ते अजिबात संयुक्तिक नाही आहेत आणि चुकीच्या पद्धतीचे आकडे येतात आहेत. लोकांनी मतदान वेगळे केले आणि नंबर मशीनमधले वेगळे येतात ते, त्याच्यामुळं आम्हाला सगळ्या VVPATमधल्या चिठ्ठ्या मोजून मिळाव्यात असे आम्ही त्यांना पहिल्या क्षणाला अर्ज करून त्याच्यानंतर मतमोजणी चालू झाली. तरी देखील त्यांनी प्रत्येक अर्जाचं आमचं उत्तर देत देत नंतर करू नंतर करू असं केलं आणि मोजक्या एक दोन पेट्या मोजल्यानंतर त्या ठिकाणी मतदान यंत्रणा त्यांची संपल्यानंतर चुकीचा निकाल लागल्याचं आम्हाला समोर आलं. त्याच्यामध्ये लोकांनी जी मतदान केले ते मतदान खऱ्या अर्थाने चोरलं गेले, त्या मशिनींच्या माध्यमातून चोरलं गेले, त्याबद्दल आमचा आक्षेप आहे. आणि म्हणून आम्ही मतदानाच्या नंतर माननीय कोर्टामध्ये धाव घेतली, कारण का खऱ्या अर्थानं मतदानातली मतं चोरणं म्हणजे लोकशाही धोक्यात येणे. त्याच्यामुळं प्रत्येक मतदार ज्यांनी आपल्याला मतदान केले त्याची हिताची जपणूक करण्याकरता आम्ही
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कटिबद्ध आहोत. म्हणून आम्ही हायकोर्टामध्ये गेलो होतो. आता हायकोर्टामध्ये गेल्यानंतर विषय असा झाला की पहिले सुरुवातीला त्यांनी आम्हाला आता सांगितलं इलेक्शन आयोगाच्या लोकांनी की बाबा आम्ही तुम्हाला CCTV कॅमेऱ्याची फुटेज देऊ, अमुक देऊ तमुक देऊ, जे आकडे चुकीचे आले त्याच्याबद्दल एक्सप्लेनेशन देऊ. पण आता आज रोजीपर्यंत त्यांनी आम्हाला कशी CCTV कॅमेऱ्याची फुटेज दिली नाही, कुठलंही सहकार्य केलं नाही. आणि आज आठवड्याभरापूर्वी त्यांनी आम्हाला पत्र पाठवलं की बाबा आम्ही तुमची जे मशिनी जे आहे ते तुमच्या आम्ही मोजून देऊ. आणि मोजून दिल्यानंतर आम्ही ज्यावेळेला त्यांना काल भेटायला गेलो तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही फक्त मशीनमधले जे आकडे आहेत तर ते तुम्हाला आम्ही दाखवू आणि त्याच्यानंतर ती मशीन रिसीट करू आणि त्या मशीनीवरती आम्ही तुम्हाला मॉकपोल करून दाखवू आणि मग त्याचे ते मॉकपोल केलेल्याची चिठ्ठ्या मोजू. आम्हाला ते अपेक्षित नाही आहे. आम्हाला त्या पॅडमधले VVPATमधल्या चिठ्ठ्या मोजणं अपेक्षित आहे आणि ते हे इलेक्शन आयोग करत नाही, कारण का चोराच्या मनात चालणं, त्यांनी जर खरंच काही केलं नसेल तर त्यांनी आम्हाला ह्या संपूर्ण यंत्रणा पारदर्शकपणे राबवली गेली पाहिजे अशी आमची अपेक्षा.
मग उद्या नेमकं जे VVPAT आणि EVM मशीनची पडताळणी ज्याला म्हटलेली आहे पत्रात सुद्धा, ती पडताळणी नेमकी कशी होणार?
त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुम्हाला जे मशीन जे तुम्ही सुचवताय ते मशीनवरचे आकडे आम्ही तुम्हाला दाखवू आणि ते आकडे तुम्ही टॅली मतदान पडलेलं आणि ते आकडे ते आम्ही टॅली करा, ते फक्त टॅली होतील, पण आम्ही ज्या बॅलेट आपल्या VVPATमध्ये ज्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत त्या मोजण्याकरता आम्ही पैसे भरलेत, तर त्या चिठ्ठ्या मोजूनच देत नाही आहेत ते. ते म्हटले ते आम्ही मोजणार नाही. त्या विषयावरती आमचा हे
म्हणजे VVPATच्या चिठ्ठ्या मोजल्या तर कुठेतरी पुन्हा हा निकाल बदलू शकतो अशी अपेक्षा आहे का?
अपेक्षित आहेच की बाबा त्याच्यामधले आकडे काही ठिकाणी चुकीचे आलेले आहेत किंवा तुम्हाला सगळ्यात मोठं आमचा आरोप असा आहे की ज्या वेळेला त्या मशीनी आम्ही ओपन केल्या होत्या, म्हणजे निवडणूक आयोगाने ओपन करून आम्हाला त्याचे आकडे दाखवले, त्यावेळेला त्याचा क्लोजिंग टायमिंग जो असतो मशीनीचा तो 5, 5:30, 5:45 आलेला आहे. ही सगळ्यात मोठी संशयाची बाब आहे, कारण का इलेक्शनच 6 वाजेपर्यंत चालली तर तुमच्या मशीनचा टायमिंग 5:30, 5:45 कसा दाखवू शकतो? त्याच्यामुळं मशीनने टॅम्परिंग झालं याचा ते सगळ्यात मोठा पुरावा आहे. म्हणून करता आम्ही तिथं CCTV footage मागितले तर त्यांनी आम्हाला दिले नाहीत आणि आतमध्ये कोणाला मोबाईल न्यायची मुभा नव्हती, त्याच्यामुळे तो फुटेज आमच्याकडे नसल्या कारणामुळे त्या ठिकाणी आम्ही हायकोर्टामध्ये ही मागणी केलेली आहे की आम्हाला CCTV footage पण त्यांनी देण्यात यावे किंवा त्यांनी जे आकडे तफावत आहे किंवा खरं परिस्थिती काय आहे हे आम्हाला कळण्याकरता आम्ही हायकोर्टात गेलो.
आता तुमची मागणी काय? मग त्या संदर्भात तुम्ही परत एकदा पत्रव्यवहार जिल्हा निवडणूक आयोगाला केलाय का काय?
काल सुद्धा केला होता आम्ही आणि कालच्या उत्तरात देखील त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुम्हाला VVPAT मोजून देणार नाहीत, कारण का ते आमच्या SUP मध्ये नाही आहे. मग SUP जर तुमची तशी नसेल तर आम्ही पैसे आम्हाला चिठ्ठ्या मोजण्याकरता पैसे भरलेत, तुमचे मशीनचे आकडे बघण्याकरता थोडेच भरलेत, कारण का मशीनी आकडे टॅम्परिंग झालेत म्हणून तो VVPATला घेतलं गेलं पाहिजे, मशीन टॅम्पर झाली म्हणून तो मशीनच्या क्लोजिंग टायमिंगवरती गेलं पाहिजे. जर 6 वाजेपर्यंत इलेक्शन चालली तर 5:30 आणि 5:45 वाजता तुमची मशीन क्लोजिंग टायमिंग दाखवते कसं?
आपण बघू शकतो की हडपसर आणि खडकवासला मतदारसंघाचे जेव्हा निकाल लागले त्यावेळेला ज्या EVM मशीनमध्ये जे आकडे होते त्याच्यात टॅम्परिंग म्हणजे खोडसाळपणा झाला आहे आणि याच्याच व्यतिरिक्त आता जर तुम्ही आम्हाला VVPATमधल्या चिठ्ठ्या जर मोजून दाखवल्या नाहीत तर हे निर्णय बदलणार नाहीत. त्यामुळे निवडणूक आयोगाने राज्य असेल किंवा जिल्हा निवडणूक आयोगाने ज्या चिठ्ठ्या आहेत त्या मोजून दाखवाव्यात अशी अपेक्षा जी आहे ते खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सचिन दोडके यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.